नमस्कार आले सर्व. नमस्कार मंडळी, Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपलं हे बारा दिवस यात्रा आपण इथे संपन्न झालेली आहे. आपले बारा दिवसाने आपण जवळजवळ बारा दिवस आपण एकत्र आहोत आणि मला वाटतं हे कान्होबा गावातील एकाच गावातील आणि एकाच कुटुंबातील हे सर्व मंडळी आहेत. आणि मी त्यांची बारा दिवस मला ह्या लोकांची सेवा करण्याची जी मला संधी मिळाली, नक्कीच माझ्याकडून जर काही थोडंफार काही कुठे कमी जास्त झालं असेल तर एक तुमचा लहान भाऊ किंवा लहान मुलगा समजून मला माफ करा. पुढे जर मला ही संधी दिली आणखी मी जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न नेहमीच करणार मी, कारण माझं असं आहे की जसं ग्रुप आहे तसं मी प्रयत्न करतो की आणखी चांगलं काय देण्याचा प्रयत्न करत होतो, तसंच मी पुढे जर मला संधी दिली तर आणखी यापेक्षा आणखी चांगले तुम्हाला सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करेन मी. आणि आजचा आपला हा शेवटचा दिवस आहे. आपण आता शिर्डीचं दर्शन घेऊन आपण जसा आपला प्रोग्राम होता ठरवल्याप्रमाणे त्याप्रमाणे आपण नियोजन नियोजन केलं होतं त्याप्रमाणे आपलं सर्व झालेलं आहे. आणि आपण आता आपल्या घरच्या आपण घरच्या ओढीकडे निघालेलो आहोत. सर्वांना घरची ओढ आहे नक्कीच, जशी तुम्हाला ओढ आहे घर तशी आम्हाला पण घरची ओढ आहे, पण मजबूर असं की लगेच टूर आहे मला दुसरी, त्याच्यामुळे घरी पण मला जाता येऊ शकत नाही लगेच. आणि आता माझा शेवटचा मी कार्यक्रम करतोय तो निरोप समारंभ असताना प्रत्येकाचा निरोप आपण घेणार आहोत. तसेच आमच्या Nidhi tours and Travels तुम्हाला एक लकी ड्रॉ असतोय. आम्ही नेहमी लकी ड्रॉ करतो आणि लकी ड्रॉ जे कोणाला नशीबवान असेल तर त्याला बक्षीस असणार. आणि यावेळेला मी दोन बक्षीस ठेवणार आहेत, एक फर्स्ट आणि सेकंड विनर असणार. लकी ड्रॉचं कसं आहे तुम्हाला अगोदर सांगतो. माझ्याकडे चिठ्ठ्या आहेत, लहान मुलाला पण आहे, आपला एक छोटा आहे त्याच्यासाठी पण मी काढलेले आहे आणि त्याला पण मी बघायला नाही. फोर्टी नाईन चिठ्ठ्या आहेत, एक एकशे एक ते एकशे फोर्टी नाईन असं नंबर आहे. ते नंबर तुम्हाला सर्वांना देणार आहे. तसेच सेम नंबर माझ्याकडे पण आहे, त्यातली मी एक चिठ्ठी काढणार, ज्याचा नंबर लागेल तो फर्स्ट चिठ्ठी काढणार, तो सेकंड विनर असेल, आणि दुसरी चिठ्ठी काढणार तो फर्स्ट विनर असेल. म्हणजे आपल्या यात्रेचा लकी म्हणजे कोण, नशीबवान कोण आहे ते दोन व्यक्ती ठरतील. कोण आहे ते बघूया तुमच्यामध्ये. तुम्हाला समजलं कसं माझं नियोजन आहे ते? माझ्याकडे चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठ्या मी तुम्हाला वाटणार आहे. तसेच सेम चिठ्ठ्या त्याच नंबरच्या माझ्याकडे आहेत, त्यातली एक चिठ्ठी मी काढणार आहे, जी तुमच्याकडे कोणाकडे असेल तो नंबर असेल तो लकी असणार. आपले दोन लकी विनर आपले ठरतील. ओके, कोणतरी एक जण या इकडे, एक मिनिट, एक एक चिठ्ठी फक्त उचला, जर डबल आले तर रिटर्न द्या कोणाला.
आता जेवण झालंय, आम्ही निघतो ते प्रोग्राम करता लकी ड्रॉचा. बक्षीस समारंभ आहे. कोण लकी आहे, लकी विनर आहे. हा बसवाला त्यांच्याकडून.
एक एक चिठ्ठी घ्या, एक एक चिठ्ठी घ्या त्यातून. दोन आली तर दुसऱ्याला द्या, दुसऱ्याला द्या कोणाला तरी.
सर्वांना चिठ्ठ्या आहेत, फोर्टी नाईन चिठ्ठ्या आहेत. बघा प्रत्येकाला येतात का घ्या. एक जर डबल असेल तर रिटर्न द्या कोणाला.
नंबर खोलून ठेवा, नंबर खोलून ठेवा, त्याला हरकत नाही.
डबल.
तुला तुम्हाला मिळणार नवरा बायको एकच बस. का दोन दोन कशाला पाहिजे? अरे काय, अरे धर्माच्या धर्माच्या बायको एक.
एक लागला वाटला बघ.
आता आम असं का आपलं बजेट किती?
त्याप्रमाणे प्रत्येकाला आठवण स्मरण येत राहावं.
हा,
चाल, मला दोन द्या वाटल्यास.
तुझा कोण आहे बायको? बायको एक नंबर आहे बाबा.
धन्यवाद भाऊ.
आपण आता सेकंड विनर, जो सेकंड कोण आहे आपला लकी असणार या यात्रेचा. तर घ्या प्रथम देवाचं नाव घ्या. बोला गणपती बाप्पा. कानोबा. काढू का चिठ्ठी एक? लकी कोण असेल त्याला भेटणार.
ए, बा- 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 बाळू, बाळू, बाजू, बाळू, बाळू, बाजू, बाजू, अरे बाजू.
अरे
अरे अरे
ए अरे सुटतील.
ओके चला. ओ, no, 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 no. Okay चला.
आला आला, माझा नंबर आला रे.
हा आहे सेकंड विनर आपला. कोण आहे नंबर बघूया. आई शपथ, एकशे दोन तुमच्याकडे आहे ना? एकशे दोन. हे बघा एकशे दोन.
थांबा, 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 थांबा.
नंतर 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 कसं देतो आम्ही? एकशे दोन. मला वाटतं हे नरेंद्र पाटील ना?
हे बघा यांचा.
नरेंद्र पाटील यांचं लकी आपले सेकंड विनर झालेला आहे. टाळ्या मारा.
धन्यवाद, अभिनंदन भाऊ.
आता फर्स्ट विनर कोण आहे? नशीबवान लकी कोण आहे बघूया. कोणाला यात्रा घडले व्यवस्थित. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हे कोणाचं नशीबवान असेल ते. नंबर आहे वन थ्री वन, एकशे एकतीस. एकशे एकतीस.
क्या बात है, बाहर.
हे सगळे न वरूनच आले. नरेश म्हात्रे ना? नरेश म्हात्रे, अभिनंदन. तुम्ही
आता एक तिसरी गाडा.
तुमच्या शुभ हस्ते त्यांना एक सेकंड विनरचा गिफ्ट द्या.
हे बघा.
आपल्या सर्वांना
मोरया!
Naresh Patil Pen, sorry Narendra Patil Pen.
Narendra हे बघा, पुढे नको, पुढे नको.
फोडा फोडू शकता, दाखवा ना.
दर्शक कसं लोकांना लोकांना कसा कळेल?
नाही फोडून असं काही नाही. एक एक प्रेमाची आमच्याकडून छोटीशी भेट वस्तू आहे.
लोकांना कळला पाहिजे ना.
गिफ्टला असतात हे असतात महत्व.
असू का, असू का, नाही, राईट आहे. अरे वा, साई महाराज.
साई बाबा, साई बाबा, अरे वा वा वा.
चला फर्स्ट विनर या
बस जी बात घ्या.
चंद्रनगर.
बोला साई बाबा की जय.
चला फर्स्ट विनर या नरेश म्हात्रे. मी विनंती करतो आपल्या यात्रेतील चंद्रकांत म्हात्रे यांना की तुमच्या हस्ते हे बक्षीस द्या.
हे का ए, या. म्हणजे काय?
फर्स्ट विनर, जोरदार टाळ्या मारा.
हो वहिनी, वाजवा एक मिनिट.
मग दाखवा काय असेल वस्तू ती सर्वांना.
वसु दाखवा, वसु दाखवा. आहे दादू खोल.
बोला प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र की जय. पवन सुद्धा हनुमान की जय.
तुमचं काढलाय, यातच काढलाय तो मी पाठवतो.
बस आमच्याकडे छोटीशी प्रेमाची भेट वस्तू आहे, नक्कीच ती तुम्ही स्वीकारा.
नाही नाही, अहो बस. अरे हा कार्यक्रम करता याच्यातून आलं हो,
कार्यक्रम गोड होते.
असला नाही तर तो प्रेमाने घेईल हात, फुल असला तरी.
याच्यावर सर्व आलं.
बस याचा काही मोल नसतो.
आग्र्याचा पेठा.
नाही नाही नाही, सावकाश घ्या, सावकाश घ्या.
याला हे रामाचीच भेट भेटली, रामाचीच भेटली
अयोध्या नगरी आहे की काय? अयोध्या नगरी दिसते नेमकी राम मंदिर.
नाही, साहेब साहेब
अयोध्या.
अयोध्या,
हा फोटो दिसते अयोध्या.
अयोध्या दिसते.
फोन करा सर, दाखवा सर्वांना.
अरे वा,
हा साईबाबा.
फर्स्ट विनर आहे.
बाबा.
खतरनाक रे.
बस याचा कोणी मोल नका काढू. एक प्रेम छोटीशी भेट वस्तू प्रेमाची आणि आनंदात राहा
नाही नाही.
बरोबर.
असं आमच्याकडून जर काही या दहा बारा दिवसामध्ये काही.
नको राहू दे आता.
सर्वांच्या मिळून ट्रिप आयोजित केली. सांगण्यात आनंद, अतिशय आनंद होतो की आमची ट्रिप अयोध्या जाण्याची ग्रामस्थांची अतिशय इच्छा होती की आपण एक वेळ तरी ग्रामस्थ अयोध्याला जाऊया. अर्थात आम्ही तिथे पण जाऊन आलो होतो, पण सर्वांना घेऊन जायचं होते काय, पण सर्वांना आपण ऍडव्हान्स दिला होता, त्यांचा ते पण करू शकलो असतो. जवळ अडीच लाख ऍडव्हान्स दिला होता. मी जवळजवळ दहा पंधरा ट्रिप केल्या असतील आजपर्यंत, पूर्ण भारत फिरलोय. पण आमचा नेहमी राजा म्हात्रे म्हणून शहाबादचे आहेत, त्यांच्यावर जातो. पण ह्यांचा अनुभव नक्कीच वेगळा आहे की ते प्रत्येक वेळी आपल्या सोबत असायचे. जेवण चांगला होतं, गाडी त्यांची एक नंबर आहे. स्लीपर कोच गाडी कधी गेलो नाही मी, गाडीचा काही त्रास झाला नाही.
ड्रायव्हरचा उल्लेख करा, ड्रायव्हरचा उल्लेख करा.
आणि त्याचबरोबर त्यांचा सोबत आपल्या आपल्याला घेऊन जाणे आणि आणणे ही जबाबदारी त्यांनी घेतली. तर आमच्या याच्या आधीचा जो होता क्रूजवाला होता,
सर्व ग्रामस्थ तसेच.
त्र्यंबकेश्वर, अयोध्या, काशी ते नाशिक पर्यंत शिर्डी सहल मित्र मंडळ. वास्तविकता या सहलीचं नियोजन नवरात्रीमध्ये बसल्या असताना चर्चा करता करता अरुण म्हात्रे विषय काढला की चला आपण एकदा अयोध्येला जाऊन येऊया. झटक्याशी तिथे शशी म्हात्रे, ॲडव्होकेट शशी म्हात्रे, प्रही म्हात्रे, नीलकंठ म्हात्रे, मी स्वतः व इतर काही ग्रामस्थ बसले होते. चर्चा झाली, चला जायचं. सहल फायनल झाली. सहलीसाठी अपार अपार मेहनत घेतली ती म्हणजे नीलकंठ म्हात्रे आणि अरुण म्हात्रे. हे प्रांजलपणे कबूल करावं लागेल. तर त्याच्यामध्ये नेहमी मीही असायचो, पण यावर्षी माझा शून्य सुद्धा वाटा नव्हता, कारण माझी मुलात तयारी होती येण्याची, पण रजा मिळेल याची मला कल्पना नव्हती. नीलकंठ म्हात्रे आणि अरुण म्हात्रे यांनी अतिशय मेहनत घेतली शेवटच्या क्षणापर्यंत. आणि विशेष करून मी त्या दोन मेंबरांचा आणखी विशेष आभार मानेन की वेळेवरती मुरल्या काकांची तब्येत बिघडल्यामुळं आमचे चार सीट कमी झाले होते. वेलाअभावी शामच्या वहिनी आल्या त्यामुळे तीन सीट कमी पडले. दोन रात्री बिलकुल झोपला नाही, परंतु दोन रात्री प्रवासी तेवढा केला. त्याचबरोबर आता मी सत्कार समारंभाकडे बोलतोय. प्रथम अरुण शिवराम म्हात्रे सपत्नी दोन्ही दोघांनी यायचं. वहिनी या.
स्माईल ठेवा चेहऱ्यावर.
प्रवास सुरू झाला. त्यानंतरचा त्या सर्वांनी पैसे भरपूर वेळेला महत्वाचा होता आपल्याला. वेळेला ते तीन तीन शब्द कमी पडल्या त्यांनी. हा, त्यानंतर त्यानंतरचा सत्कार,
तोंडावर ठेव. येस, या आता असे
त्यानंतर
इकडे बघा, हसा. हात लावा थोडा.
द्या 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 जवळ होता का? हात दोन्ही लावायचा असा. पूजाला कसा बसता हो?
प्रसाद कसा घेता? प्रसाद कसा घेता हो?
हा,
त्यानंतर अनंत एकनाथ म्हात्रे,
हे या लवकर.
हात लाव. मोरया.
त्यानंतर अरुण म्हात्रेचे मेहुणे, त्यानंतर प्रदीप म्हात्रे,
थोडं जवळ, थोडं जवळ. हा, असे व्यवस्थित वाटला पाहिजे फोटो.
असं उभं राहायचं.
असा फोटो काढा.
त्यानंतर नंदाताई, चंद्रकांत चंद्रकांत
ऍक्टिंग करो. अरे त्याला खास विरोध होता हो, आणि तोच बोलला एक नंबर जोडी आहे बोलतो मी.
पण ते तंदुरुस्त आहेत उलट.
हो.
त्यानंतर भरत हरिश्चंद्र म्हात्रे. भाऊ भाऊ तुम्ही पुढे या. भरत हरिश्चंद्र म्हात्रे या.
बघा इकडं
भरत.
अरे आले इकडे.
थांबा.
वासुदेव विराज म्हात्रे पुढचा.
हो ठेवलं मी. हो काय?
ए अरे इकडं थोडी हो तिकडं.
हा आम्ही येऊ का?
हा
हे भाऊ द्या.
भावाला.
आता ते तिकडं वा, अरे इथं वा तिकडं पुढं.
येस, कडक मध्ये आहे हो.
त्यानंतर
हात लावा ये ना. काय- काय- क्रॉस केला असेल.
गोड आहे ते माहिती.
वहिनी या पुढे या.
सर्वांना आहे. नाव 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 सुद्धा आपलं ना.
बघा कसा फोटो भर
येस.
तुम्ही या.
जा जा जा.
मानताय की
तुम्ही कारण लसला. हे इकडे बघा.
एक जोडपाय राहिला होता
रशीद.
आणि हे आपला या नाही,
असं झालं.
हे घ्या ना.
हा येस, असा आहे.
हा
हा राजेश आहे आता. अरे मुका नाही, मुकाला नाही झाली.
हा मग काय पांडुरंग भाई.
पांडुरंग भोईर ये पुढे.
हे हे घे
चल ये पांडुरंग भोईर.
नितीन देस. चल बाजू ए
राजेश म्हात्रे.
हो लक्षात ठेव. एक रविवार ना, एकोणीस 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 वीस.
एकोणीस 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 तारीख.
बरं तुझं आणि ह्यांचा हा एक आहे का मग
आयला लफडा नको. कोण उरलाय?
बालू.
आणि मी स्वतः स्वतःच.
ओके.
महत्वाची व्यक्ती
अरे आपला हिशोब. थांबा थांबा जरा दोन मिनिटं.
आता ते परतीकडे चाललेलं असतं, परंतु त्याच्या अगोदर तर मी आत्ताशी एकोणपन्नास पन्नास वाजता लागेल, परंतु ह्या वयात आम्हाला त्यांनी अयोध्या काशी दाखवली. ते आमचे नंदूभाऊ यांचा सत्कार मी प्रभाकर हिराजी म्हात्रे अरुण म्हात्रेंना विनंती करेन, त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
मध्ये.
जिथे शीट दिली तिथे राहिलो, कसली झिकझिक न करता कसली, कारण का.
जमलो आणि हे माझं भाग्य समजते, कारण मी गावातल्या पहिल्या सहलीत गेलेले आहेत, पण ह्या सहलीत मला यायची इच्छा होती आणि आमच्या नंदुभाऊंना मी एक वेळ रिक्वेस्ट केली की आमची सहल नेहमी जाते, पण तुमच्या ह्याच्यात आम्हाला न्या, आमच्या गावाले शेतकरी आहेत, एवढे काही पैसेवाले नाही आहेत तुमच्या उरण पनवेल सारखे, तर म्हटलं त्यांना एक संधी द्या आणि त्यांनी ते चौदा हजाराची ट्रिप आपली दहा हजार पाचशे मध्ये मान्य केली. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे मी सगळ्यांची सगळ्यांना सॉरी म्हणते, कारण आमच्या दोघांकडून थोडीशी चूकभूल मध्ये आधी झाली आणि आम्हाला दोघांना सांभाळून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि याच्यामध्ये काय थोडंफार झालं असेल जेवणाचं येते, पण ते म्हणाले पुढे जर कधी गेले तर.